सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना जय शिवराय. बघा, आज आपल्या राज्याचे दुग्ध विकास मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यासोबत दुधाचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत त्या विषयावर संगमनेरच्या विश्रामगृहावर या ठिकाणी आत्ताच एक काही मिनिटांसाठीची बैठक संपन्न झाली. यावेळी संगमनेर या ठिकाणावरील गुंजाळवाडीतील अनेक दूध उत्पादक शेतकरी माझ्यासोबत उपस्थित होते. तर जनसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून मागील महिन्यात उपोषण केलं आणि त्यानंतर सतरा तारखेला जी लोणीला बैठक संपन्न झाली, त्या बैठकीनंतर वीस तारखेला काही महत्त्वाचे निर्णय अधिवेशनामध्ये घेण्यात आले. त्यामध्ये सहकारी संस्थांना जे दूध उत्पादक शेतकरी दूध देतात त्यांना पाच रुपये अनुदान द्यायचं आणि तीन दोन आठ दोन आठ दोनला एकोणतीस रुपये हमी भाव द्यायचा, अशा पद्धतीचे निर्णय झाले. परंतु आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की राज्यामध्ये सत्तर टक्के शेतकरी आज खाजगी संस्थांना दूध देत आहेत आणि त्यांना अनुदान मिळणार नाही किंवा एकोणतीस रुपये हमी भाव मिळणार नाही म्हणजे अतिशय मोठा तोटा सगळ्यांचा होणार आहे. या भावनेतून आज सन्माननीय विखे साहेब यांच्या समोर आम्ही तो प्रश्न मांडला आणि त्या भावनेतून त्यांना सांगितलं की साहेब, हा अतिशय मोठा तोटा होतोय, आपण याविषयी गांभीर्याने विचार करावा. तर यावेळी विचार करत असताना त्यांनी अनेक महत्त्वाचे विषय मांडले की आम्ही डेटा कलेक्शनचा नक्कीच विचार करतोय, ज्यावेळी आम्हाला प्रायव्हेट संस्थांकडनं डेटा कलेक्ट होईल त्यावेळी आम्ही त्यांचाही विचार करू. सोबतच अनुदान देत असताना तीन महिन्यांपर्यंत अनुदान देण्याबाबतही ते विचार करताय. सोबतच सगळ्यांनाच तीन दोन आणि आठ दोनला एकोणतीस रुपये हमीभाव देण्यात येईल अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली. आणखी एक महत्त्वाच्या विषयावर त्यांनी भूमिका मांडली ती म्हणजे ज्या सहकारी डेअरीज असतील आपल्या आणि ते जरी प्रायव्हेट संस्थांना दूध देत असतील तरी त्यांनाही अनुदान देण्यात येईल, तशा पद्धतीचा अर्ज त्यांनी द्यायचा आहे. म्हणजे दुग्ध विकास मंत्री महोदय हे सर्वच शेतकऱ्यांना, मग ते प्रायव्हेटला असो किंवा सहकारीला असो, सर्वांनाच अनुदान देण्याबाबत आणि एकोणतीस रुपये तीन दोन आठ दोनला हमी भाव देण्याबाबत अतिशय सकारात्मक आहेत. फक्त डेटा कलेक्शन हा एक इश्यू आहे. सोबतच आम्ही जो इयर टॅगिंगचा पार्ट आहे त्या विषयावरही मंत्री महोदयांसमोर मांडलेला आहे. तर इयर टॅगिंग हे आपल्या खात्याबरोबर कनेक्ट करणं आवश्यक आहे, कारण अनेक ठिकाणी या माध्यमातून भ्रष्टाचार यापूर्वी झालेला आहे. पण या अशा विषयांवर अतिशय सविस्तर आणि सकारात्मक अशी चर्चा या ठिकाणी संपन्न झाली आहे. तर बघूया आपण एक तारखेपासून अनुदान कुणाकुणाला मिळतंय. आपण सातत्याने हा लढा चालूच ठेवणार आहोत. वेळ आली तर पुन्हा एकदा मंत्री महोदयांना आपण भेटणार आहोत आणि हा विषय मांडणार आहोत. धन्यवाद. जय शिवराय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा.